सोलापूरमध्ये माननीय राजसाहेबांनी वक्तव्य केलं, त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारणा केली की बाबा, तुम्ही जे म्हणताय की हे आमचं डोकं फिरवलं जातं, राजकारण आमच्यामध्ये घुसवलं जातं, तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? तर त्यांनी सांगितलं की काही पक्ष तुमच्या ह्याचा वापर करत आहेत, त्याच्यामुळं मला तसं वाटलं, त्यांनी लोकसभेला तुमच्या विचाराचा फायदा घेतला म्हणून मला वाटलं की हे लोक तुमच्या आंदोलनाचा ते फायदा घेत आहेत. पण आम्ही त्यांना सांगितलं की माननीय जरांगे पाटलाची 29 ऑगस्टला भूमिका स्पष्ट होणार आहे. जर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही पण राजकारणात का उतरू नये, म्हणून आम्ही पण राजकारणात यायचा निर्णय घेतलाय. त्याच्यामुळं त्या विषयाला तो विषय मिटला. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांना विचारलं की बाबा, तुमची मराठा आरक्षण बद्दल तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी. त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आता मान्य जरांगे पाटलाबरोबर चर्चा करतो, त्यांच्या माझ्यामध्ये.